Hello, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
नंतर हाय करायचं, आधी आपण हे काढू. थांब, बस खाली, खाली बस.
I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे बघा, मीशोचं पार्सल मागवलं होतं मी एक, ते मीशोचं पार्सल आलेलं आहे.
चिऊ साईड हो, चिऊ साईड हो ना ग.
तर ते ओपनिंग करायची घाई माझ्यापेक्षा जास्त चिऊला आणि स्वामीला लागलेली आहे.
हे बघ, हे काढायचं असतं, हाय बाय करायचं नाही.
ते बघा किती एक्सायटेड आहेत ते बॉक्स ओपनिंग करण्यासाठी, मीशोचं पार्सल ओपनिंग करण्यासाठी. मध्ये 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 हात घालतात. मी त्यांना म्हणत होते थांब थोडंसं मी करते, मग तू बघ बघ. तर काय आलेलं आहे ते बघूया चला. मी दोन पार्सल मागवले होते. हे कुठलं पार्सल आहे नक्की हे मला पण माहिती नाही आहे, पण ते आलेलं आहे. मुलं किती शाने शहाणपणाने बसलेले आहेत बघा, ते एकदम शांत बसलेले आहेत.
ए हात घालायचं नसतं बाळा, हा असतं.
स्वामी तर मध्ये मध्ये करतो आहे, मध्ये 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 बसतोय आहे. त्याला म्हणजे असं कधी फाडू आणि कधी बघू झालेलं आहे आतमध्ये काय आहे ते.
काय शिवाय तुला माझ्यापेक्षा जास्त.
मी आणि चिऊ गेलो होतो पार्सल आणायला, स्वामी घरात होता.
त्याला हात नको लावू, नको हात लावू, खालचं मग ते बघ दिसत नाही आपल्याला. हे बघ, वाव
अरे हे तर छोटे देवाचे पाटे आलेले आहेत, खूप छान आहे, दिसायला पण छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
वाव,
एकशे सत्तर रुपयाला सहा भेटले मला, मस्त आहेत. मन बघून प्रस आनंदी झालं. नाहीतर काही काही प्रोडक्ट मीशोचे व्यवस्थित नसतात, ते रिटर्न करावं लागतात.
हम्म
पण हे खूप छान होतं, मनासारखं प्रोडक्ट होतं, आवडलं मला. मीशोचं आलेलं प्रोडक्ट, देवाचे छोटे छोटे पाटे चौरंग दोघांनी वाटून घेतले अर्धे अर्धे खेळायला खेळायला लागले ते. तोपर्यंत इथे मी मध्ये वेगळाच राडा घातलेला होता.
छान आहे ना पिलू?
तो म्हणजे त्या ज्या त्या दिवशी जे फळ्या वगैरे कापल्या होत्या ना, प्लायवूड वगैरे, तर त्याला ड्रिल करून घेत आहे आणि खिळे ठोकायचे आहेत आपल्याला, ते स्टेप बनवायचे आहेत, त्याच्यासाठी ड्रिलिंग वगैरे सर्व चालू आहे आतमध्ये. हे पहा, एक पाट बनवलेला आहे. कसा वाटला माझी कलाकारी? छोटासा पण छोटे पण दोन पाट बनवलेत अजून. ही फ छोटे छोटे फळ्या आहेत, त्यांना मी ड्रिल करून घेणार आहे. हे छोटं टेबल बनवलेलं आहे. टेबल म्हणजे चौरंग टाईप बनवलेला आहे. हे पहा, शेवटी स्टेप पण बनवले, चार स्टेप बनवलेले आहेत आणि एक छोटा पाटा बनवलेला आहे. टेबल, एक मोठा पाटा, दोन छोटे पाटे आणि एक ते छोटासा चौरंग, म्हणजे टेबलासारखा टाईप एक चौरंग. इथे संध्याकाळी मी पारायण करायचं होतं म्हणून इथे चोंगे बनवत आहे. त्यालाच नैवेद्य पण म्हणतात, चप छोट्या चपात्या, त्याला नाशिक साईडला चोंगे चोंगे म्हणतात वाटतं, बहुतेक चोंगेच म्हणत असतील. छोटे छोटे चपात्या करते आहे. मध्ये मध्ये मी मुलांना पण बघत होते.
तर इथं मी गुरुचरित्राचं पारायण करणार होते, त्याच्यामुळे आदल्या दिवशी संध्याकाळी पाच चाणक्या बनवल्या आहेत. त्यालाच छोटे नैवेद्य चपाती जे म्हणतात, नाशिक साईडला चाणक्या असे म्हणतात, तेच बनवले आहेत. ते चार कुत्रे आणि एका गाईला द्यायचं असतं, हा नियम आहे म्हणून बनवत आहे. मी पाच छोट्या चपात्या बनवल्या खरं, पण त्यात मी चार कुत्र्याला दिल्या, पण गाय अवेलेबल नव्हती इथं, त्याच्यामुळे गाईच्या नावाची काढून ठेवली आणि खाली कुत्र्याला चार कुत्र्याला देऊन आले. इथं तसंच मी दुधाचं टेम्परेचर चेक करत होते, कारण की आपल्याला दही लावायची होती दुधात. चिवने काय केलं होतं की त्या दुधामध्ये वरणाचा चमचा बुडवला होता, म्हणून म्हणलं की दूध खराब व्हायच्या आधी त्याला दही लावावं म्हणून दही लावत आहे. त्याच्यासाठी मी आधी दूध गरम करून घेतलं आणि थोडंसं बोट घालून बघितलं, म्हणजे टेम्परेचर कसं आहे, दही लावण्यायोग्य आहे का म्हणून दही लावलं. आणि चार चाणक्या पाच झाल्या होत्या चपात्या छोट्या छोट्या. इथे मी स्लाइस घेतले आहे, तो भरपूर गरम होत होता म्हणून स्लाइस घेतले आहे पिण्यासाठी. तर सकाळी बघा फुलं आली होती भरपूर झाडाला, अपराजिताची आणि जास्वंदाची फुलं आली होती, तीच तोडून घेतलेली आहेत अर्धे देवाला.
मम्मी थांब थांब.
आणि काल रात्री फुलं म्हणजे ज्या दिवशी मी चपात्या बनवल्या रात्री देवाला, कुत्र्यांना आणि गाईला, त्या दिवशी ते फुल झाल्यानंतर मी फुलं आणली बाजारातून.
हे बाप बापरे, किती फुलं आलेत आज. ओ my God, भरपूर फुलं आलेत गचू.
फुलं एवढी वाळलेली होती, सुकलेली होती. त्यांना विचारलं की फुलं आहेत की नाही, ते म्हणले की मला फुलं नाही आहेत, एवढीच फुलं आहेत, असलीच फुलं आहेत, दिवसभर उन्हाने वाळलेली आहेत म्हणून म्हणून मी तसलीच फुलं आणली येताना वीस रुपयाची.
हे बघ बघ, वाव, तिकडे बघ पलीकडे आलेत.
फुलं काही बरोबर नव्हती ती, तशीच फुलं घेऊन आले.
बाई किती छान छान आलेत ग चू.
आणि थोडीफार आपल्या झाडाला पण आले होते, ते पण तोडून घेतले आणि तेच घातलेले आहेत देवाला आणि गुरुचरित्राला.
चिवताई
बघा तुम्हाला पुढे दिसेलच मी गुरुचरित्राची मांडणी कशी केलेली आहे, देवाची देवारा कसा सजवलेला आहे, गुरुचरित्राची मांडणी कशी केलेली आहे.
चला पुढे बघ, बघ, वा, वन टू थ्री काउंट कर ग.
काय चुकलं माकलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.
बघ बघ, बापरे कितना आया है.
मांडणी वगैरे मी प्रथमच केलेलं आहे, पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. काही चुकण्याची शक्यता पण असू शकते, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुकत चुकतच शिकत असतो. तर चुकलं माकलं माफ करा आणि समजून घ्या तुमची छोटी बहीण म्हणून, आणि सांगत जा काय चुकलं असेल तर.
ओ हो हो, चलो चलो ओ ओ
सकाळचं वातावरण, झाडं फुलं वगैरे दाखवते. आणि इथे चिऊ माझ्या जवळच होती, ती म्या म्या करत होती म्हणून कॅमेरा हलवत आहे. मागच्या वेळेस मी गुरुचरित्रासाठी केंद्रात नाव दिलं होतं, पण माझ्याच्याने जाणं शक्य झाले नाही, पॉसिबल झालं नाही, कारण की चिऊ आणि स्वामी राहत नाहीत एवढा वेळ. म्हणून ह्यावेळेस मी ठरवलं की घरातच करायचं आहे. तर मांडणी कशी केलेली आहे प्लीज कमेंटमध्ये कर सांगा मला, मांडणी योग्य केलेली आहे ना? माझ्याकडे एवढं जेवढं साहित्य अवेलेबल होतं तेवढ्या साहित्यामध्ये मी मांडलेलं आहे गुरुचरित्राचं. आणि देवारा सजवलेला आहे, थोडंसं स्टेप वगैरे बनवलेले आहेत, छोटंसं टेबल बनवलेलं आहे, त्याच्यावर ठेवलेलं आहे.
पूर्व पहिलं फरशीवर ठेवला होते ठेव ठेवले होते देव सगळे. ह्यावेळेस तर ठरवलं की थोडंसं छोटासा टेबल बनवावा म्हणून त्या दिवशी फळ्या वगैरे कट करत होते. हे पहा कसं दिसत आहे. आणि छोटासा पाटा बनवलेला आहे पांढऱ्या व्हाईट कलरचा, त्याच्यावरच रांगोळी काढलेली आहे. कशी वाटत आहे माझी देवारा देव वगैरे सर्व सांगा प्लीज कमेंटमध्ये. खूप मेहनत लागलेली आहे देवर देवारा बनवण्यासाठी, परत पाटे वगैरे बनवण्यासाठी. कालचा अख्खा दिवस माझा पूर्वतयारीसाठी गेलेला आहे. गुरुचरित्र पारायणाच्या देवारा बनवला आहे, पाटे बनवलेले आहेत, स्टेप्स बनवलेले आहेत. आणि इथं माझा तांब्याचा तर मोठा तांब्या होता, पण तो म्हणलं कशाला काढावा एवढा मोठा तांब्या, म्हणून मी काढला नाही. जो पाणी प्यायचा तांब्या आहे तोच धुवून घासून धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरच घरातला नारळ पुजलेला आहे. आणि गुरुचरित्रासाठी तो वेगळ्या तांब्यावर तांब्याच्या कलशामध्ये पुजलेला आहे. त्याच्या खाली प्लेटामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत, ते दिसत नाहीये, दिवा ठेवल्यामुळे, मोठा दिवा ठेवलेला आहे त्याच्यामुळे ते दिसत नाहीये. कसं वाटतं माझा देवारा देव वगैरे खूपच छान वाटत होता. आज मन प्रसन्न झालं बरं का हे सर्व बघून, देवारा देव वगैरे असं व्यवस्थित टापटीपणा बघून. नाहीतर देवाला हात लागला नव्हता, पंधरा वीस वीस एकवीस दिवस झाले देवाराला देवाला हात लावला नव्हता. आणि काय केलं की त्या दोन तीन दिवसाच्या आधी मी सर्व समया वगैरे दिवे वगैरे वाट्या वगैरे तांब्या पितळाचे नाही का सगळं घासून ठेवलं. तर चिवने काय करावं, तर चिवने सगळं घासलेल्या भांड्यामध्ये सगळं परत पाणी वगैरे सर्व टाकून दिलं. परत ते तर हाय स्थिती स्थितीत झाले. मग नंतर परत आज सकाळी सगळं घासून घेतलेलं आहे. हे पहा मी गुरुचरित्र वाचत आहे, गुरुचरित्राचं पुस्तक. अध्याय छोटे छोटे आहेत, फक्त दोन तीन अध्याय मोठे आहेत, बाकीचे छोटे छोटे आहेत. आज पहिला दिवस होता म्हणून एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण दत्तांचं दत्ताच्या अवताराचं आणि दत्ताचंच पूर्ण वर्णन कथन केलेलं आहे. खूप छान सोपी भाषा, साधी भाषा आहे, सरळ भाषा आहे, अशी अवघड असं काहीच भाषा नाही आहे, चांगली भाषा आहे. ते प पुष्प हे अध्याय वाचायच्या आधी ती स्वामी स्तवन असं ते वाचलं. परत ते अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष असतं ते वाचायचं असतं, तेच वाचत आहे. मागच्या वेळेस मला केंद्रात जाता आलं नाही तर मनाला हुरहुर लागून गेली की नाव दिलं पण केंद्रात जाता आलं नाही, पारायण करता आलं नाही. म्हणून ह्यावेळेस ठरवलं की आपल्याला जरी केंद्रात जाता आलं नाही तरी आपण घरीच पारायण करायचं. हे खरं आहे की केंद्रात गेल्यावर आपल्याला एकच पारायण केल्याचं फळ आपल्याला आपल्या घरी केल्यावर एकच पारायण केल्याचं फळ मिळतं, पण केंद्रात गेल्यावर जेवढे पारायण होतील तेवढं पारायण केल्याचं फळ फळ आपल्याला लाभते. आमच्या केंद्रात तरी ते दीड दीड दोन दोन हजार लोकं बसतात की पारायणाला, तेवढं फळ आपल्याला पारायणाचं लाभलं असतं. पण माझ्या मुलामुळे मुलांमुळे मला जाता आलं नाही. म्हणलं तेवढं जेवढी सेवा आपल्याच्याने घडते तेवढी करूया, ती पण हे करायची नाही, मिस करायची नाही. इथे मी स्वामींना मुजरा करत आहे, ते व्यवस्थित दिसत नाही आहे, ते क फ्री हे ठेवल्यामुळे, फ्रीज असल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही आहे.
हे पहा, मी मुजरा करत आहे स्वामींना. ड्रेस घातला होता, मला साडी घालून कामावर कामं आवरली नसती, त्याच्यामुळे मी ड्रेसच घातलेला आहे. मनाला खंत वाटते की आपल्याला केंद्रात जाऊन पारायण करता आली नाही, नाहीतर आपल्या घरात पारायण केल्यावर एकच पारायण केल्याचं फळ मिळतं, पण केंद्रात गेल्यावर श दहा पटीने अधिक जास्त फळ मिळतं. ते एक मनाला खंत लागून गेलेली आहे. हे पहा, गुरुचरित्र माझं झालेलं आहे वाचून वगैरे. परत एकदा तुम्हाला दाखवते माझी मांडणी गुरुचरित्राची.